यादी लागले तर आमच्या पण डोक्याचा ताप जाईल, तुमच्या पण डोक्याचा ताप जाईल.
नमस्कार मित्रांनो, bmc निरीक्षक आणि कार्यकारी सहाय्यक याची अंतिम निवड यादी या संदर्भात bmc कार्यालयात आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी कॉल केला असता आपल्याला मिळालेली माहिती पुढील कॉल रेकॉर्डिंगमध्ये आपण ऐकू शकता.
नमस्कार, महापालिका.
सर, bmc निरीक्षक आणि कार्यकारी सहाय्यक ह्या पदाची अंतिम निवड यादी कधी लागणार आहे सर?
या महिन्याच्या एंडिंग पर्यंत लागेल साहेब.
सर, आता भरपूर दिवस झाले सर, 6 महिन्यापेक्षा.
हो, भरपूर दिवस झाले, आम्हाला पण समजतं. निवड यादी लागले तर आमच्या पण डोक्याचा ताप जाईल, तुमच्या पण डोक्याचा ताप जाईल.
हो ना सर, खूप जास्त विद्यार्थी टेन्शन.
आम्ही काय मुद्दामहून लेट करत नाही आहोत.
तेच सर, एक्झॅक्ट तारीख कळाली असती तर.
आम्हाला काय एक्झॅक्ट तारीख नाही माहिती, या महिन्याच्या एंडिंग पर्यंत लागेल.
सर, आयुक्त साहेब आलेत का ऑफिसला? मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि PDF मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.